मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी काणकोण येथील रवींद्र भवनाचं तसंच लता मंगेशकर कलांगण या सांस्कृतिक विभागाचं उद्घाटन केलं कला आणि संस्कृती संचालनालयाच्या मार्गदर्शनाखाली विकसित करण्यात आलेलं हे ठिकाण भारतीय संगीतातील अतुलनीय योगदान दिलेल्या प्रख्यात गायिका लता मंगेशकर यांना समर्पित करण्यात आले आम्ही डे बाय डे अपग्रेड कला अकादमी मडगावच्या रवींद्र भवना बी एक स्टेप पुढे हा साखळीतल्या माझ्या रवींद्र भवना दोन स्टेप पुढे हा एक नतक्या पद्धतीचे दोन्हीच काप म्हणताना कारण कशे पळू वतत जर आम्ही खूप पहिली बांधलेले म्हटल्या उपरात ते फाटी आहात आता सांगतालो हरीशाक सांगताल कितें जातलं अपग्रेड कर म्हणून कारण इतक्या खूप बऱ्या पद्धतीचे तेंच्यांनी ते ऑडिटोरियम म्हणजे त्याच्या उपरात ग्रीन रूम क्लासरूम तालुका लायब्ररीज डॉर्मेट्रीज कॅफेटेरिया ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसीस अशा वेगवेगळ्या पद्धतीचं आठ हजार स्क्वेअरमीटर एरियेत दहा हजाराचा बिल्डअप इट इज नॉट पॉसिबल म्हणजे ही कला तशी पोक वचत जर आमचा चिराग जैन पुढे बसला ही इज अ व्हेरी गुड कन्सलटंट ऑफ जीएसआयडीसी युसीजी जैन कन्सल्टंट ताज्याही तालो मारून अभिनंदन करा आमचे सगळे कॉन्ट्रॅक्टर्स इन्क्लुडींग ऑल कॉन्ट्रॅक्टर्स हा पर्टिक्युलरली एक न्ही म्हणजे बांधपी एकटं असा साऊंड सिस्टीम दिवपी दुसरं आता इलेक्ट्रिकल दुसरं असा हांचे बी हा खूप खूप अभिनंदन करता हांचेय खरोखरूच त्यांच्यानी खूप बऱ्या पद्धतीचे काम हर केलं आणि हे सगळे करता असताना सगळ्यात चढ कष्ट जर कोणी काढला असत जाल्यार आमचो जोशी आमचा मॅनेजर आणि बाकीचे आमचे सगळे जीएसआयडीसीचे सगळे स्टाफ त्यांना पणजेच्या हंगाचे पडतं तुम्ही विचार करत आज घराकडल्यानं म्हाका येऊपू देड वर लागला एस्कॉर्ट आणि पायलट असताना त्यांना येऊन अडीच वरां तरी लागतली पणजेच्या कंटिन्युअसली एफर्ट्स घालून म्हणजे कोविडच्या पिरियडातल्या बाकी सगळे त्या खाती जीएसआयसी खाति बऱ्याच ताळयो मारत या प्रोजेक्टाची कॉस्ट या प्रोजेक्टाची कॉस्ट पंचावन्न कोटी रुपया लागल्या पंचावन्न कोटी रुपया आज सरकार आम्ही म्हणतात की एखाद्या इन्फ्रास्ट्रक्चरचे फक्त मोडिना आम्ही हांगासर कलाकार तयार जावचे कलाकार निर्माण जावचे जिवंत कला उरची आमी हे पैसे स्पेंड करता हो सरकाराचो ध्येय आणि उद्दिष्ट असा आणि म्हटलं आम्ही एखादं स्ट्रक्चर बांधप खूप सोपे बट त्या स्ट्रक्चरात जीव घालप व खूप कठीण असता आणि तोच जीव घालपा हाजो उपयोग कसो करतले हा जो उपयोग जो असा फक्त म्हणजे नाटक आणि खातीर न्ही हा उपयोग माझ्या माणकुल्या भुरग्यां खातिर जावचो हा उपयोग करियर घडोवपी ओरिएंटेशन वर्कशॉप जाऊ जावचो हा उपयोग इनोव्हेशन आणि स्टार्टअप ज्याच्या बाबतीत जे घडटले ते काणकोण आणि पुर परिसरातले भुरग्यांक भुगे हंगाचे हा उपयोग रिसर्च ह्याच्या खातिरू जाऊच हा हे सांगता असताना हा एक स्टेप फुडे वचून सांगता आज एकविसाव्या सेंचुरीत असा आणि त्यातील प्रत्येक म्हणजे प्रत्येक हा जो उपयोग जो आता पण भूग्यांचा फुडार विचार करून जेव्हा आम्ही विजन विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेव्हनचा विचार करता आज आम्ही चंद्राचे वचपाचो विचार करता असताना आमच्या काणकोण आणि परिसरातले भुरगे हे कशा पद्धतीत इनोव्हेटीव्ह जातले हा कशा पद्धतीत ते आपलो स्टार्टअप आणि रिसर्च ह्या क्षेत्रात फुडें येतलो ताचो विचार सातत्यात जाय